इलेक्शन ड्युटी म्हणजेच राष्ट्रीय कर्तव्य करीत असताना आपणास मतदानासंदर्भात सर्वच गोष्टींची माहिती असणे खूप आवश्यक आणि गरजेचे असते. यात कोणत्याच प्रकारची चूक क्षम्य नसते. म्हणूनच आपणासाठी म्हणजेच मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, दोन, तीन तसेच क्षेत्रीय अधिकारी यांच्यासाठी खास प्रश्नावली तयार करण्यात आली आहे. यात आपणास उद्भवणाऱ्या सर्वच प्रश्नावर प्रकाश टाकण्यात आला आहे, जेणेकरून आपणास कर्तव्य बजावित असताना कोणतीच अडचण येणार नाही. सुरुवातपासून शेवटपर्यंत आपण ही प्रश्नावली अवश्य पाहावी आणि आपल्या शासकीय बांधवापर्यंतही नक्कीच पोहोच करावी. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर सुरुवात करूया. मतदान यादीच्या चिन्हांकित प्रतीचा प्रभारी हा टिंबटिंब अधिकारी असेल व मतदाराची ओळख पटवण्याची जबाबदारी त्याची असेल. ए पहिला मतदान अधिकारी, बी निवडणूक निर्णायक अधिकारी, सी दुसरा मतदान अधिकारी, डी यापैकी नाही. अचूक आणि बरोबर उत्तर आहे पहिला मतदान अधिकारी. ई व्ही एम मॉक पॉल ही प्रक्रिया कशासाठी वापरली जाते? नवीन मतदारांना प्रशिक्षण देणे, मतदान सुरू होण्यापूर्वी ई व्ही एम योग्य प्रकारे काम करीत आहे की नाही याची खात्री करणे, पोलिंग एजंटना सराव करण्यासाठी, ई व्ही एम पाठवण्यापूर्वी निवडणूक आयोगाने घेतलेली ही चाचणी आहे. अचूक उत्तर आहे मतदान सुरू होण्यापूर्वी ई व्ही एम योग्य प्रकारे काम करीत आहे की नाही याची खात्री करणे. प्रशिक्षण वर्ग संपेपर्यंत मतदान केंद्राध्यक्षांना मतदान केंद्रावर वापरल्या जाणाऱ्या कशाबाबत सखोल माहिती असणे आवश्यक आहे? संविधानिक आणि असंविधानिक नमुने, E V M, V V PAT, हिरव्या कागदी मोहर, खूनचिठ्ठी, अ, ब आणि क सर्वच. बरोबर उत्तर आहे अ, ब आणि क सर्वच. मतदान संपवण्याच्या वेळेच्या टिंबटिंब मिनिटे आधी मतदान केंद्राबाहेर येऊन मोठ्या आवाजात मतदान संपवण्याच्या वेळेबाबत घोषणा करावी. पंधरा मिनिटे, पस्तीस मिनिटे, पंचेचाळीस मिनिटे, पंचावन्न मिनिटे. अचूक उत्तर आहे पंधरा मिनिटे.
उमेदवार कोणत्या परिस्थितीत फेरमतदानाची विनंती करू शकतो? कमी फरकाने पराभूत झाल्यास, महत्त्वपूर्ण प्रक्रियात्मक उल्लंघन झाल्यास, त्यांचे पोलिंग एजंट उपस्थित नसतील तर, फेरमतदानासाठी सर्व उमेदवारांची एकमताने सहमती दर्शवावी. अचूक उत्तर आहे महत्त्वपूर्ण प्रक्रियात्मक उल्लंघन झाल्यास. तुमची नियुक्ती निवडणूक कर्तव्यासाठी त्याच मतदारसंघात करण्यात आल्यास तुमच्या मतदानासाठी तुम्ही नमुना टिंबटिंब भरून मतदान करू शकतात. नमुना बारा ब, नमुना बारा अ, नमुना दहा अ, नमुना दहा ब. अचूक आणि बरोबर उत्तर आहे नमुना बारा अ. पहिल्या मतदान अधिकाऱ्याने मतदाराची खात्री पटवल्यानंतरच दुसरा मतदान अधिकारी मतदाराच्या हाताच्या तर्जनीवर पक्क्या शाईची कोणतीही टिंबटिंब तपासूनच शाईने खून करतील. खून किंवा डाग नाही, जखम किंवा व्रण नाही, काळी तीळ किंवा जन्मनिशान नाही, अ, ब आणि क सर्व. अचूक उत्तर आहे खून किंवा डाग नाही. मतदान संपल्यानंतर नमुना टिंबटिंब जोडपत्र आठच्या भाग एक मध्ये नोंदवलेल्या मतांचे हिशोब तयार करणे आवश्यक आहे. अचूक आणि बरोबर उत्तर आहे सतरा सी. मतदान केंद्राध्यक्ष यांची नियुक्ती लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्नच्या कोणत्या कलमानुसार करण्यात येते? कलम पंचवीस, कलम सव्वीस, कलम सत्तावीस, कलम अठ्ठावीस. अचूक उत्तर आहे कलम सव्वीस. निवडणूक घेण्यासंबंधीचे नियम एकोणावीसशे एकसष्टच्या नियम एकोणपन्नास थ अंतर्गत मतदानाच्या कक्षात प्रवेश करण्याचा आणि मतदान युनिटमध्ये कोणत्याही प्रकारे छेडछाड किंवा बिघाड किंवा हस्तक्षेप केला नाही हे बघण्याचा व आवश्यक उपाययोजना करण्याचा अधिकार कोणाला आहे? मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, क्षेत्रीय अधिकारी, पोलीस अधिकारी. अचूक पर्याय आहे मतदान केंद्राध्यक्ष.
मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या उमेदवारांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना त्यांना हवे असल्यास टिंबटिंब आणि निवडणूक कागदपत्रांवर मोहर लावण्याची परवानगी असेल. मतदान यंत्र आणि V V PAT, V V PAT, मतदान यंत्र, यापैकी नाही. अचूक उत्तर आहे मतदान यंत्र आणि व्ही व्ही पॅट. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदारांची मतदान केंद्रावर ओळख पटवण्यासाठी कोणते ओळखपत्र वापरता येईल? मतदार छायाचित्र ओळखपत्र, वाहन चालक परवाना, आधार कार्ड, वरीलपैकी सर्व. अचूक पर्याय आहे वरीलपैकी सर्व. अभिरूप मतदानाशी संबंधित कोणतीही माहिती आणि व्ही व्ही पॅट ड्रॉपबॉक्समधून कागदी चिठ्ठ्याबाबत करण्याची कार्यवाही. कागदी चिठ्ठ्या काढून टाकण्यात याव्यात, ड्रॉपबॉक्समध्ये ठेवण्यात याव्यात, फाडून टाकण्यात याव्यात, कागदी चिठ्ठ्या काढून गडद काळ्या रंगाच्या पाकिटात ठेवून सीलबंद करण्यात याव्या. अचूक आणि बरोबर पर्याय आहे कागदी चिठ्ठ्या काढून गडद काळ्या रंगाच्या पाकिटात ठेवून सीलबंद कराव्यात. निवडणुकीच्या संदर्भात विविध संविधानिक आवश्यक गोष्टी पूर्ण केल्या आहेत याची खात्री करण्यासाठी निवडणूक आयोगाने एक तपासणी सूची ज्ञापन तयार केले आहे. ती खालीलप्रमाणे कोणत्या जोडपत्रात आहे? जोडपत्र दहा, जोडपत्र पंचवीस, जोडपत्र सतरा, जोडपत्र एकोणवीस. अचूक आणि बरोबर उत्तर आहे जोडपत्र दहा. जर एखाद्या मतदाराने मतदार नोंदवहीत त्याची सही करण्यास किंवा अंगठ्याचा ठसा उमटवण्यास नकार दिला तर त्यास मतदान करण्यास परवानगी देण्यात येणार नाही आणि मतदार नोंदवहीच्या शेरा या स्तंभात टिंबटिंब कोणती नोंद घेणे आवश्यक आहे? मतदान करण्यास नंतर येतील, मतदान करण्यास इच्छुक नाही, मतदान करण्यास नकार दिला, वरीलपैकी सर्व. अचूक पर्याय आहे मतदान करण्यास नकार दिला.
मतदान प्रक्रियेनुसार शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर व मतदानाचा ताळमेळ घेतल्यानंतर नियंत्रण युनिटवरील कोणते बटन दाबले पाहिजे? सुरू, आवश्यकता नाही, बंद, क्लोज, यापैकी नाही. अचूक पर्याय आहे बंद, क्लोज. मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीमध्ये ज्यांना मतदान करण्यास परवानगी देण्यात आली आहे अशा मतदारांची नावे चिन्हांकित करण्यासाठी वापरावयाची मतदार यादीची प्रत, त्यात कोणता शेरा नमूद असू शकतो? पी बी व E D C, P D व E D C, B P व ई डी सी, वरीलपैकी सर्व. अचूक उत्तर आहे पी बी व ई डी सी. मतदान सुरू होण्यास उशीर झाल्यास मतदान केव्हा बंद करावे? निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेळेतच मतदान बंद करण्यात यावे. पाच मिनिटानंतर, दहा मिनिटानंतर, पंधरा मिनिटानंतर. अचूक पर्याय आहे निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेळेतच मतदान बंद करण्यात यावे. नियंत्रण युनिट सी यूमध्ये स्थापित केलेली ऊर्जा संचयिका पॉवर पॅक पूर्णपणे कार्यरत असल्याचे कसे तपासण्यात यावे? पॉवर स्विच चालू, पॉवर स्विच बंद, पॉवर स्विच आडवा, वरीलपैकी सर्व. अचूक उत्तर आहे पॉवर स्विच चालू. साहित्य ताब्यात घेताना बॅलेट युनिटच्या थंबव्हील स्विचच्या फिक्सिंगमध्ये काही विसंगती आढळल्यास ते तात्काळ कोणाच्या निदर्शनास आणून द्यावे? क्षेत्रीय दंडाधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी, क्षेत्रीय पोलीस अधिकारी, अ, ब आणि क सर्व. अचूक आणि बरोबर उत्तर आहे क्षेत्रीय दंडाधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी. मतदान संपल्यावर ई व्ही एमच्या कंट्रोल युनिटचे काय केले जाते? मतमोजणीच्या दिवसापर्यंत ते सोडले जाते, क्लोज बटन दाबले जाते आणि युनिट बंद केले जाते. तो बॅलेट युनिटपासून डिस्कनेक्ट केला जातो परंतु चालू ठेवला जातो. सर्व डेटा बाह्य डिव्हाइसवर हस्तांतरित केला जातो.
अचूक आणि बरोबर उत्तर आहे क्लोज बटन दाबले जाते आणि युनिट बंद केले जाते. मतदान केंद्राध्यक्ष पी आर ओ आणि निवडणूक निर्णायक अधिकारी आर ओ यांच्यातील दुवा कोण? क्षेत्रीय अधिकारी, अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस अधिकारी, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे क्षेत्रीय अधिकारी. विधान चूक की बरोबर ओळखा. मतदान प्रतिनिधी अ उमेदवार प्रत्येक मतदान केंद्रावर किमान एक मतदान प्रतिनिधी नियुक्ती करू शकतो. ब उमेदवार किंवा त्यांचा निवडणूक प्रतिनिधी एखाद्या मतदान प्रतिनिधीची नियुक्ती रद्द करू शकत नाही. पर्याय अ बरोबर आहे, पर्याय ब बरोबर आहे, पर्याय अ व ब बरोबर, पर्याय अ व ब चुकीचे. बरोबर उत्तर आहे पर्याय अ बरोबर. बरोबर पर्याय ओळखा. नमुना दहा मतदान प्रतिनिधी नेमणूक, जोडपत्र अकरा मतदान प्रतिनिधी हालचाल नोंदवही, जोडपत्र बारा मतदान प्रतिनिधी प्रवेशपत्र, जोडपत्र तेरा मतदान प्रतिनिधी प्रवेशपत्र नोंदवही. पर्याय अ व ब बरोबर, क ड बरोबर, अ क ड बरोबर, सर्व बरोबर. अचूक आणि बरोबर उत्तर आहे सर्व बरोबर. गर्दीच्या वेळी गरजेनुसार मतदान केंद्रावर इतक्या रांगा असाव्यात. तीन, दोन, एक, चार. अचूक उत्तर आहे तीन. विधान चूक की बरोबर ओळखा. अ मतदान प्रतिनिधींना त्यांची ओळख ताबडतोब पटावी म्हणून ते ज्या उमेदवाराचे प्रतिनिधित्व करीत असतील त्यांचे नाव दर्शवणारा बिल्ला लावता येते. ब उमेदवारांची किंवा राजकीय नेत्यांची नावे किंवा त्यांची चिन्हे असलेले बिल्ले चिन्हे लावलेल्या व्यक्तींना मतदान केंद्रामध्ये येता येते. अचूक बरोबर उत्तर आहे पर्याय अ बरोबर.
बरोबर पर्याय ओळखा. अ. मतदान प्रतिनिधीस मतदान सुरू होण्यापूर्वी कमीत कमी एक तास अगोदर केंद्रावर उपस्थित होण्यास सांगावे. ब. मतदान प्रतिनिधी केंद्रावर उशिरा आला तरीही पुढील कामकाजात सहभागी होण्याची परवानगी देण्यात यावी. क. एका उमेदवाराचा एकच मतदान प्रतिनिधी एक वेळी मतदान केंद्रात उपस्थित राहू शकतो. ड. मतदान प्रतिनिधी मतदान केंद्राच्या बाहेर ये जा करू शकतो, परंतु मतदान यादीची प्रत त्यास मतदान केंद्राबाहेर नेता येणार नाही. वरीलपैकी योग्य पर्याय निवडा. अ व ब योग्य, ब व क योग्य, अ क व ड योग्य, सर्वच योग्य. बरोबर उत्तर आहे सर्वच योग्य. सर्वसाधारण मतदारास पक्की शाई कोणत्या बोटास लावली जाते? डाव्या तर्जनीवर, उजव्या तर्जनीवर, डाव्या मध्यगेवर, करंगळीवर. अचूक उत्तर आहे डाव्या तर्जनीवर. योग्य पर्याय निवडा. मतदान प्रतिनिधींची उपस्थिती. अ. मतदान सुरू होण्यापूर्वी मतदान प्रतिनिधी यांना हजर राहता येत नाही. मतदार प्रतिनिधी केंद्रावर उशिरा आला तरीही मतदान केंद्रावरील पुढील कामकाजात सहभागी होण्याची त्याला परवानगी देण्यात यावी. मतदान प्रतिनिधींच्या नेमणुकीबाबत कायद्याने कालमर्यादा घालून दिलेली आहे. मतदान पूर्वतयारीचा काही भाग उशिरा आलेल्या प्रतिनिधींचा तो भाग चुकला असेल तर तो नव्याने घ्यावा. पर्याय अ बरोबर, पर्याय ब बरोबर, पर्याय ड बरोबर, पर्याय क बरोबर. अचूक उत्तर आहे पर्याय ब बरोबर. मतदान केंद्राध्यक्ष प्रत्येक उमेदवाराच्या मतदान प्रतिनिधीला प्रवेशपत्र, जोडपत्र, टिंबटिंब व सोबत जो व सोबत जोडलेल्या जोडपत्र टिंबटिंबच्या विहित नमुन्यात प्रवेशपत्राची नोंद घेईल. अचूक उत्तर आहे जोडपत्र बारा आणि तेरा. बरोबर विधान ओळखा. अ. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी ज्यांची नियुक्ती केली आहे असे मतदान प्रतिनिधी सामान्यतः त्याच मतदान केंद्रातील किंवा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या शेजारच्या मतदान केंद्रातील रहिवासी मतदार असावा. ब. मतदान प्रतिनिधी म्हणून ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, नगरसेवक यांनी नियुक्ती करता येत नाही.
क. त्याच मतदान केंद्रातील मतदान प्रतिनिधी नेमण्यास अडचणी येत असतील तरच त्याच विधानसभा मतदारसंघाचा असलेल्या व्यक्तीमधून कोणत्याही मतदाराची मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करू शकतो. पर्याय अ व ब बरोबर, पर्याय अ व क बरोबर, सर्व पर्याय बरोबर, सर्व पर्याय चुकीचे. अचूक पर्याय आहे पर्याय अ व क बरोबर. केंद्र वा राज्य शासनाचे मंत्री, राज्यमंत्री, उपमंत्री ज्यांना राज्याच्या खर्चाने सुरक्षा पुरविली असेल अशांना मतदानाशिवाय मतदान केंद्रात प्रवेशाचा हक्क राहील. मतदान प्रतिनिधी म्हणून काम करता येणार नाही. सुरक्षा रक्षकासह मतदान केंद्राच्या आत जाऊन मतदान करता येते. निवडणुकीसंबंधीच्या कामावरील लोकसेवक या संज्ञेत समावेश होतो. अचूक पर्याय आहे मतदान प्रतिनिधी म्हणून काम करता येणार नाही. झेड प्लस सुरक्षा असलेली व्यक्ती मतदानास आल्यास काय कराल? साध्या वस्त्रातील गुप्त हत्यार असलेल्या एक सुरक्षा रक्षकासह सोडता येईल. सुरक्षा रक्षकास बाहेर थांबविण्यास सांगितले जाईल. क्षेत्रीय अधिकाऱ्याकडून मार्गदर्शन मागविणे. मतदान केंद्रावरील पोलीस कर्मचाऱ्यांसह मतदान कक्षात पाठविणे. बरोबर पर्याय आहे साध्या वस्त्रातील गुप्त हत्यार असलेला एक सुरक्षा रक्षकासह सोडता येईल. मतदान कक्ष तयार करताना पुढीलप्रमाणे काळजी घेण्यात यावी. चुकीचे विधान निवडा. मतदान कक्ष खिडकी किंवा दरवाजाजवळ ठेवले जाणार नाही. व्ही व्ही पॅटवर उच्च दाबाचा प्रकाश दिवा येणार नाही. व्ही व्ही पॅट व नियंत्रण युनिट यांना जोडणारे केबल योग्य प्रकारे कापडाखाली झाकून ठेवावे. मतदानाच्या गुप्ततेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. अचूक पर्याय आहे व्ही व्ही पॅट व नियंत्रण युनिट यांना जोडणारे केबल योग्य प्रकारे कापडाखाली झाकून ठेवावे. मतदान प्रतिनिधी म्हणून खालील व्यक्तींना काम करण्यास निर्बंध नाहीत. सरपंच, पंचायत समिती सदस्य, नगरपालिका मुख्याधिकारी, नगरसेवक. अ ब ड बरोबर, ब क ड बरोबर, ड क अ बरोबर, अ ब क बरोबर.
बरोबर पर्याय आहे अ ब ड बरोबर. बरोबर विधान ओळखा. मतदानाच्या दिवसाच्या अगोदरच्या दिवशी मतदान केंद्रावर हजर राहावे. मतदान केंद्रावर गेल्यावर व्ही व्ही पॅट व ई व्ही एम उघडून चालू करून पाहावे. स्थानिक लोकांच्या आधाराने त्याचे आदरातिथ्य स्वीकारावे. मतदान केंद्राबाहेर केवळ एक रांग लावण्यात यावी. बरोबर आणि अचूक उत्तर आहे मतदानाच्या दिवसाच्या अगोदरच्या दिवशी मतदान केंद्रावर हजर राहावे. व्ही व्ही पॅट मतदान कक्षात नेमके कोणत्या स्थानी ठेवावे? मतदान कक्षात बी यूच्या डाव्या बाजूस, मतदान कक्षात बी यूच्या उजव्या बाजूस, मतदान केंद्राचे पूर्व दिशेस, मतदान केंद्राचे पश्चिम दिशेत. अचूक आणि बरोबर उत्तर आहे मतदान कक्षात बी यूच्या डाव्या बाजूस. प्रत्येक उमेदवार प्रत्येक मतदान केंद्रावर अ एक मतदान प्रतिनिधी व दोन बदली प्रतिनिधी नेमू शकतो. ब दोन मतदान प्रतिनिधी व दोन बदली प्रतिनिधी नेमू शकतो. क दोन मतदान प्रतिनिधी व एक बदली प्रतिनिधी नेमू शकतो. पर्याय अ बरोबर, पर्याय ब बरोबर, पर्याय क बरोबर, सर्व पर्याय चुकीचे आहेत. अचूक उत्तर आहे पर्याय अ बरोबर. योग्य पर्याय ओळखा. अ निवडणूक कामासंबंधीच्या कामावरील लोकसेवक यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश होत नाही. ब सर्वसाधारण नियम म्हणून अशा अधिकाऱ्यांना मतदान केंद्रात प्रवेश करण्याची परवानगी देऊ नये. पर्याय अ बरोबर, पर्याय ब बरोबर, पर्याय अ व ब बरोबर, पर्याय अ व ब दोन्ही चुकीचे. बरोबर उत्तर आहे पर्याय अ बरोबर. पुढीलपैकी बरोबर विधान मतदान केंद्राच्या दोनशे मीटर त्रिज्येच्या परिघातील सुरक्षा व्यवस्थेची संपूर्ण जबाबदारी तुमच्या नियंत्रणाखालील पोलिसांची राहील.
ओळखा.
सीलिंग करण्यासाठी, लाख वितळवण्यासाठी मतदान केंद्रात विस्तव पेटवण्याची परवानगी राहील. एका इमारतीत दोनपेक्षा जास्त मतदान केंद्रे असू नयेत. सर्वसामान्य परिस्थितीत एकूण सहा मतदान अधिकारी एक मतदान केंद्रात असतात.
अचूक उत्तर आहे मतदान केंद्राच्या दोनशे मीटर त्रिज्येच्या परिघातील सुरक्षा व्यवस्थेची संपूर्ण जबाबदारी तुमच्या नियंत्रणाखालील पोलिसांची राहील. मतदान प्रतिनिधी बसण्यास उचित क्रम ओळखा. मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्ष, नोंदणीकृत परंतु मान्यताप्राप्त नसलेल्या पक्ष, मान्यताप्राप्त राज्यस्तरीय राजकीय पक्षांचे उमेदवार, अपक्ष उमेदवार. एक तीन दोन चार, एक दोन तीन चार, चार तीन दोन एक, तीन दोन एक चार. बरोबर उत्तर आहे एक तीन दोन चार. खालीलपैकी निवडणूक संबंधीच्या कामावरील लोकसेवक कोण आहेत? निवडणूक निर्णय अधिकारी, केंद्र सरकारचे मंत्री, राज्य सरकारचे मंत्री, राज्य शासनाचे मंत्री, आमदार. अचूक उत्तर आहे निवडणूक निर्णय अधिकारी. मतदार पडताळणी योग्य कागदी परिनिरीक्षण निशाणी व्ही व्ही पॅट यामध्ये किती सेकंदापर्यंत कागदी चिठ्ठी दिसते? पाच सेकंद, सहा सेकंद, सात सेकंद, आठ सेकंद. अचूक पर्याय आहे सात सेकंद. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र हे प्रामुख्याने पुढील युनिटचे बनलेले आहे. नियंत्रण युनिट सी यू, मतदान युनिट बी यू, मतदार पडताळणी योग्य कागदी परिनिरीक्षण निशाणी व्ही व्ही पॅट. अ, ब आणि क, अ आणि ब, अ आणि क, ब आणि क. अचूक पर्याय आहे अ आणि ब. पुढीलपैकी योग्य विधान ओळखा. अ मतदाराला मतदार चिठ्ठीच्या आधारे मतदान करण्याची मुभा असेल. ब मतदाराच्या बोटावर पूर्वीचीच पक्की शाईची खूण स्पष्ट दिसत असल्यास मतदान करता येईल. विधान अ योग्य, विधान ब योग्य, दोन्ही विधाने योग्य, दोन्ही विधाने अयोग्य.
अचूक उत्तर आहे विधान अ योग्य. अभिरूप मतदानादरम्यान एकूण किमान किती मतदान दिले पाहिजे? प्रत्येक उमेदवाराला एक मत, किमान पन्नास मते, कमाल पन्नास मते, किमान चाळीस मते. बरोबर उत्तर आहे किमान पन्नास मते.